अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
महायुतीमधील पक्षांची या जिल्ह्यात मोठी ताकद आहे. आपल्या सर्वांसाठी 2024 वर्ष फार महत्त्वाचं आहे. देश महासत्ता बनवण्यासाठी मोदींचे हात बळकट करा, असं आवाहन आमदार नितेश राणे यांनी केलं आहे.
त्यांना अभिमान वाटला पाहिजे. बांधवांनो, महायुती म्हणून आपण जेव्हा एकत्र येतो तेव्हा तुम्ही विचार करा की आपण एक ताकदीने अगर या जिल्ह्यामध्ये उभं राहिलो तर आपल्या समोर कोण आहे का? औषधाला पण कोण मिळणार आहे का? साधा ह्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या तेव्हा तुम्ही पाहिलं असेल, अहो समोरचे जे काही विरोधक आहेत त्या विरोधकांना साधे उमेदवार पण भेटायला मारामारी होईल, शोधायला लागायचं बाबा आम्हाला पॅनलला 2 तरी उमेदवार द्या, अशी परिस्थिती समोरच्या आपल्या विरोधकांची असायची. फक्त आपण जेव्हा प्रामाणिक पद्धतीने एक दुसऱ्याचा हात धरू, एक विश्वासाने हात धरू की नाही मी माझ्या मित्र पक्षाला कोणीही पराभूत करत असेल तर मी सहन करणार नाही, ही भावना जेव्हा महायुती म्हणून आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये येईल तेव्हा मी तुम्हाला विश्वासाने सांगतो, या पुढच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये महायुतीशिवाय दुसरा कुठलाही उमेदवार निवडून येणार नाही. एवढी परिस्थिती आमच्या या जिल्ह्यामध्ये निर्माण होईल. आणि आज कशी परिस्थिती, आज काँग्रेसची काय परिस्थिती आहे तुम्ही सांगा. राहुल गांधीजींची काय आज त्यांची कुठेतरी मणिपूरमध्ये ती भारत जोडो न्याय यात्रा कुठली सुरू केलेली आहे. आणि आजच्या दिवशी 55 वर्ष बांधवांनो, 55 वर्ष जे देवरा कुटुंब गांधी कुटुंबावरून निष्ठेने राहिलं, आज मिलिंद देवराजी आज आपल्या महायुतीमध्ये काही तासांमध्ये प्रवेश करतील. हा राहुल गांधीजींचं फार मोठं अपयश आहे. जो नेता आपल्या काँग्रेसच्या निष्ठावान कार्यकर्त्याला न्याय देऊ शकला नाही तो भारताच्या जनतेला न्याय देऊ शकेल का? हा प्रश्न तुम्ही प्रत्येक नागरिकांना बांधवांनो विचारला पाहिजे. म्हणून या निमित्ताने आपल्याला मी विनंती करतो, बांधवांनो, काम करत असताना आपल्या ते असंख्य विरोधी पक्षाचे लोक येणार, चर्चा करणार, पण आपण या रत्नागिरी या सिंधुदुर्गाची जनता म्हणून, मतदार म्हणून, कार्यकर्ते म्हणून तुम्ही विचार करा की गेली 10 वर्ष आपण जो निवडून दिलेला जो खासदार आहे त्यांनी आपल्यासाठी नेमकं काय केलं हा प्रश्न पहिले स्वतःला तुम्ही विचारा. तुम्हाला उत्तर भेटतं का हे पहा. 10 वर्ष आमच्या या रत्नागिरी सिंधुदुर्गाला एक जे कलंक आहे, जो काळा डाग जो लागलाय त्याचं नाव आहे विनायक राऊत. आणि हे विनायक राऊत हा डाग पुसण्याचं काम यावेळी लोकसभेला आपल्याला करायचंच आहे. हा संकल्प या निमित्ताने आपल्याला करायचा आहे. मग त्याच्यामध्ये कुठलीही तडजोड करू नका. तुम्हाला फोन करतील, दाखवतील, तुमच्याशी चर्चा करतील, तुमच्यावर मुद्दामून फोटो काढायला येतील आणि मग फोटो मुद्दामून त्या सोशल मीडियावर फिरवतील. पण तुम्ही निर्धार करा, तुम्ही निश्चित राहा की नाही मी महायुतीच्या बरोबर कुठल्याही पद्धतीचा चुकीचं काम करणार, चुकीच्या जागे दिसणार नाही. निवडणुकीच्या काळात आपण स्वतःला काही गोष्टी सांभाळून वावरायचा. सगळ्याच गोष्टी आपण करायला गेलो तर लोकांमध्ये आपल्याबद्दल संभ्रम निर्माण होतो, अविश्वास निर्माण होतो. याबद्दल या कुठल्याही गोष्टी तुम्ही करू नये एवढी विनंती मी ह्या निमित्ताने करेन. आमचे प्रभाकर सावंतजींनी सांगितलं, या महायुतीमध्ये आम्ही मोठे भाऊ आहोत. मोठे भाऊ म्हणून त्याग वेग हे सगळे वाक्य त्यांनी वापरले. पण सावंत साहेब त्याग पण किती करायचं ह्यालाही मर्यादा आहे, सहन पण किती करायचं हेही मर्यादा आहे. कुटुंब म्हणून जेव्हा आम्ही भाऊ भाऊ म्हणून आपण तिघं भाऊ म्हणून जेव्हा आपण वावरू तेव्हा एक दुसऱ्याला सांभाळणं, एक दुसऱ्याला सुरक्षित ठेवणं आणि एक दुसऱ्याच्या अंगावर आलेला कुठलाही शत्रू हा माझा शत्रू म्हणून जेव्हा आपण समोरे जाऊ तेव्हा निश्चित पद्धतीने आपल्याला कोणीही हरवू शकणार नाही, कोणीही हरवू शकणार नाही. म्हणून महायुतीच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांग, आता काय परिस्थिती बघा, खूप लोक मुद्दामून कोणतरी शिवसेनेत प्रवेश करणार, कोणतरी राष्ट्रवादीत प्रवेश करणार. का? तर आता निधीची तडजोड आहे, निधी भेटत नाहीये. आमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला माहिती आहे, आमच्या इथे जो कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा नसेल, महायुतीचा नसेल, त्याला या मतदारसंघामध्ये निधी भेटतच नाही. हे आमच्याकडे नियम आहे. मग कितीही बोंबलून द्या, आम्हाला त्याची चिंता नाही. आमच्याकडे नियम स्पष्ट आहे. तू बाबा आमच्या इथे प्रवेश कर, 24 तासात तुझ्या इकडे निधी मी आणून ठेवतो, नाहीतर निधी बंद, विषय राहत नाही. मग काय करणार? भारतीय जनता पक्षातले आता नाही तर मुद्दामून त्या रस्त्याने मग आपल्या शिवसेनेमध्ये येणार, त्या रस्त्याने राष्ट्रवादीमध्ये येणार. आता आमचे गोगटे साहेब आहेत देवगडमध्ये, आमचे वेगळं वेगळं आमचं पॅटर्न आहे. आमच्या ज्या देवगडच्या नगराध्यक्ष आहेत त्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला असं म्हणतात, पण त्यांच्या दालनामध्ये उद्धवजींचा पण फोटो आहे आणि एकनाथ शिंदेजींचा पण फोटो आहे. वेगळं पॅटर्न आहे, शिकण्यासारखं आहे. आगरेजी असं होता कामा नये, केसरकर साहेब असं होता कामा नये, याची काळजी आपण घ्यावी अशी विनंती मी, कारण का यामुळे लोकांमध्ये संभ्रम निर्माण होतो की नेमका हा कुठे आहे, हा कोणाचा आहे, आणि मग आम्हालाच कळत नाही की निधी थांबवायची का द्यायची. मग हा अडचण आमच्यासमोर होते. म्हणून अशा पद्धतीची कुठली परिस्थिती कोणावर येऊ नये, याच्यामुळे अविश्वासाचं वातावरण निर्माण. यामुळे एक दुसरे कार्यकर्ते जेव्हा एक दुसऱ्याकडे बघतात मग ते असं वातावरण आपल्यासाठी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.